स्वयंपाक सहज आणि सोपा करण्यासाठी महिलांसाठी स्पेशल किचन टिप्स. नंबर एक, पराठे सॉफ्ट बनवण्यासाठी पीठ मळताना थोडं तेल किंवा तूप घाला आणि ते दहा ते पंधरा मिनटं हे पीठ झाकून ठेवा. पीठ मऊ झाल्यावर पराठे लाटताना ते चांगले दाबून लाटा. त्यानंतर तव्यावर तेल किंवा तूप लावून हे पराठे खरपूस भाजून घ्या. टीप नंबर दोन, दूध उकळताना ते ओतू जाऊ नये म्हणून दुधाच्या भांड्यावर लाकडी चमचा ठेवल्यास दुधातील बुडबुड्यांना बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो आणि दूध सांडत नाही. तसेच दुधाच्या भांड्याच्या कडेला लोणी किंवा तूप लावल्यास दूध भांड्याला चिटकत नाही आणि ते दूध उतू जाण्याची शक्यता फार कमी होते. नंबर तीन, कधीकधी कांदा आणि लसूण खाल्ल्यावर तोंडाला अशी दुर्गंधी येते, तर ती नाहीशी होण्यासाठी लिंबाचा रस पाण्यात मिसळून चूळ भरा किंवा लिंबू खाल्ल्यानंतर लिंबू चावून खा. याने श्वासाची दुर्गंधी कमी होण्यास मदत होते. तसेच बडीशोप किंवा वेलची चघळल्याने सुद्धा तोंडाची दुर्गंधी कमी होते आणि श्वास ताजा राहतो. नंबर चार, कटलेट अधिक कुरकुरीत करण्यासाठी ब्रेडक्रम किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर करावा. तसेच कटलेट्स कुरकुरीत होण्यासाठी ते तळण्यासाठी तेल योग्य तापमानावर गरम करा. तेल खूप गरम झाल्यास कटलेट लवकर भाजतील पण त्यातून कच्चे राहतील. तेल कमी गरम असल्यास कटलेट तेल शोषून घेतील आणि ते कुरकुरीत होणार नाही. त्यामुळेच कटलेट तळण्यासाठी तेलाचं तापमान मेंटेन ठेवणे हे फार गरजेचे आहे. टीप नंबर पाच, फोडणीला चांगला स्वाद येण्यासाठी मोहरी, जिरे, हिंग आणि कढीलिंब यासारखे मसाले योग्य प्रमाणातच वापरावे. तसेच कांदा आणि लसूण भाजून घेणे आणि तेल गरम झाल्यावर त्यात घालणे, त्यामुळे फोडणीला अधिक सुगंध येतो. टीप नंबर सहा, चहा सुगंधित आणि चवदार करण्यासाठी पाणी उकळताना त्यात वेलची, दालचिनी आणि आले हे मसाले आवश्यक टाका. तसेच चहा पानांची निवड योग्य करा. चहा घट्ट करण्यासाठी पाणी जास्त उकळू नका. तर अशा प्रकारे चहा केल्यास चहा अगदी फक्कड तयार होईल. टीप नंबर सात, ग्रेव्हीला दाटसरपणा येण्यासाठी बेसन तर सर्वांच्याच घरी उपलब्ध असते. बेसनाचा वापर करण्याआधी बेसन व्यवस्थित भाजून घ्या. याची पेस्ट बनवण्यासाठी एक चमचा बेसनात अर्धा कप पाणी मिसळून पेस्ट तयार करा. या पेस्टमुळे किंवा बेसन पिठामुळे भाजीला मस्त टेक्स्चर येईल. जर तुम्ही एखादी पंजाबी स्टाईलची भाजी बनवत असाल तर दही आणि साईचा वापर करून तुम्ही भाजीची ग्रेव्ही घट्ट करू शकता. टीप नंबर आठ, कोथिंबीर आणि पुदिना जास्त काळ ताजा टवटवीत ठेवण्यासाठी त्यांना स्वच्छ धुवून नंतर कोरड्या सुती रुमालात गुंडाळा. त्यानंतर ते प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा हवाबंद डब्यात ठेवा आणि हा डब्बा फ्रीजमध्ये ठेवा. अशाने सात ते आठ दिवस कोथिंबीर आणि पुदिना ताजा टवटवीत फ्रेश राहतो.
टीप नंबर नऊ, आले लवकर खराब होऊ नये म्हणून ते पूर्णपणे धुवून वाळवून हवाबंद डब्यात किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवा. तसेच ते थंड व कोरड्या जागी ठेवा, त्यामुळे ते हवेच्या संपर्कात येऊन खराब होणार नाही. टीप नंबर दहा, डाळींना कीड लागू नये म्हणून डाळी हवाबंद डब्यात किंवा प्लॅस्टिकच्या डब्यात भरून ठेवा. त्यामुळे डाळीमध्ये हवा किंवा ओलावा प्रवेश करू शकत नाही आणि त्यामुळेच डाळींना कीड लागत नाही. तसेच डाळींच्या डब्यात कडुलिंबाचे पाने किंवा लवंग ठेवल्यास डाळीतली कीड दूर होते. कडुलिंबाच्या पानांचा वास हा कीटकांना आवडत नाही, तर लवंगाच्या तेलांचा वास कीटकांना दूर ठेवतो. टीप नंबर अकरा, आंब्याचा रस वर्षभर साठवण्यासाठी तुम्ही तो आंब्याचा रस गोठवून ठेवू शकता, त्यामुळे आंब्याचा रस जास्त काळ टिकतो. तसेच आमरस साठवण्यासाठी स्टीलचे डबे कधीही वापरू नयेत, कारण ते रसाच्या चव आणि रंगावर परिणाम करू शकतात. जर तुम्हाला रसामध्ये प्रिझर्वेटिव्हचा वापर करायचा नसेल तर तुम्ही साखर वापरू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही आंब्याचा रस हा वर्षभर साठवून ठेवू शकता. नंबर बारा, आमरस काळा पडू नये यासाठी आमरस काढल्यानंतर रसामध्ये आंब्याची एखादी कोय घालून ठेवावी. यामुळे आमरस सुमारे सात ते आठ तास काळा पडत नाही. टीप नंबर तेरा, कधीकधी आपल्याकडून चुकून भाजीत मीठ जरा जास्तच होतं, तर त्यासाठी भाजीत मीठ जास्त झाल्यास अनेक आपल्याकडे टिप्स आहेत ज्यामुळे आपण भाजीतला खारटपणा कमी करू शकतो. तर नंबर एक, भाजीमध्ये लिंबाचा रस चार ते पाच थेंब टाका आणि मिक्स करा. लिंबाचा रस ही मिठाची चव किंवा खारटपणा कमी करतो. नंबर दोन, तुम्ही एक ते दोन चमचे तूप घालून मिक्स करा. तूप भाजीतलं मिठाचं प्रमाण संतुलित करते. भाजीतलं मीठ कमी करण्यासाठी तुम्ही भाजलेलं बेसनसुद्धा मिक्स करू शकता, याने देखील मिठाचे प्रमाण कमी होते. नंबर चार, रस्सा भाजीमध्ये मीठ जास्त झाल्यास कणकेचे छोटे छोटे गोळे भाजीमध्ये टाकून उकळायला ठेवा. हे गोळे मीठ शोषून घेतात आणि रस्सा भाजीचा खारटपणा कमी होतो. याशिवाय तुम्ही कच्च्या बटाट्याचे तुकडे देखील भाजीमध्ये वीस मिनिटे ठेवू शकता. बटाटे देखील मीठ शोषून घेते आणि भाजीचा खारटपणा कमी होण्यास मदत होते. टीप नंबर पंधरा, भाजी जास्त तिखट झाल्यास थोडे दही किंवा मलाई मिक्स करा. याने भाजीचा तिखटपणा कमी होण्यास मदत होते आणि भाजीला एक चांगली चव देखील येते. याशिवाय तुम्ही भाजीमध्ये किसलेले पनीर किंवा त्याचे छोटे तुकडे करून टाका. यामुळे भाजीला एक वेगळी चव येते आणि भाजीचा तिखटपणा देखील कमी होतो. तसेच सुकी भाजी जास्त तिखट झाली असेल तर तुम्ही थोडं बेसन भाजून मिक्स करा. यामुळे भाजीला दाटसरपणा तर येतोच आणि शिवाय त्याचा तिखटपणासुद्धा कमी होतो.
टिप नंबर सोळा, पनीर मऊ आणि स्पॉन्जी बनवण्यासाठी प्रथम एका भांड्यात गरम पाणी घ्या. त्यात अर्धा चमचा मीठ घाला. आता त्यात पनीरचे स्लाईस टाका आणि हे पनीर दहा मिनटं तसेच मिठाच्या पाण्यात राहू द्या. यामुळे तुम्हाला पनीर अगदी मऊ स्पॉन्जी मिळेल. टिप नंबर सतरा, गॅस शेगडी स्वच्छ करण्यासाठी बेकिंग सोडा आणि व्हिनेगरचा वापर तुम्ही करू शकता. यासाठी बेकिंग सोडा आणि व्हिनेगर एकत्र पेस्ट तयार करा. आता ही पेस्ट गॅस शेगडीवर लावा. काही वेळानंतर स्क्रबने किंवा एखाद्या घासणीने घासून घ्या आणि गरम पाण्याने धुवा. गॅस शेगडी अगदी नव्यासारखी दिसू लागेल. टिप नंबर अठरा, जळालेली भांडी स्वच्छ करण्यासाठी तुम्ही बेकिंग सोडा आणि मिठाचं मिश्रण वापरू शकता. ते जळालेल्या भागावर चांगले घासून घ्या. त्यानंतर भांडे स्वच्छ धुवा. याशिवाय तुम्ही गव्हाचे पीठ, डिटर्जंट पावडर, मीठ, सायट्रिक ॲसिड आणि हळद याचा वापर करून तुम्ही एक तुमची स्वतःची पावडर बनवू शकता आणि ती जळालेल्या भांड्यांवर वापरू शकता. या पावडरने जळालेली भांडी अगदी नव्याने चकाकतील. टिप नंबर एकोणीस, इडली मऊ, लुसलुशीत आणि पांढरीशुभ्र होण्यासाठी काही टिप्स आहेत. तर डाळ आणि तांदूळ योग्य प्रमाणात घेऊन भिजवून दळणे, पीठ योग्य वेळी वेळे काही वेळेसाठी आंबवणे आणि इडली उकडताना योग्य पद्धत वापरणे या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. टिप नंबर वीस, डोसा अधिक कुरकुरीत होण्यासाठी पीठ योग्य प्रमाणे आंबवणे, तवा योग्य प्रमाणात गरम करणे आणि डोसा शिजवताना तेल किंवा तूप वापरणे या गोष्टीसुद्धा फार आवश्यक आहेत. तसेच डोसा तव्यावर घातल्यानंतर डोसा हा नेहमीपेक्षा थोडा जास्त वेळ शिजवून घ्या, जेणेकरून तो जास्त कुरकुरीत तयार होईल. आणि डोशाचं पीठ हे पातळ सरसरीत ठेवा, जेणेकरून तव्यावर डोसा व्यवस्थित पसरवता येईल. टिप नंबर एकवीस, पोहे मऊ आणि लुसलुशीत होण्यासाठी पोहे जास्त वेळ पाण्यात भिजवू नका किंवा पोह्यांमध्ये जास्त पाणी वापरूही नका. पोहे एक दोन वेळेस धुतल्यानंतर एखाद्या चाळणीत ते निथळत ठेवा, जेणेकरून पोह्यांमधील एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल आणि पोहे अधिक वेळ मऊ राहतील. टिप नंबर बावीस, साबुदाणा खिचडी लुसलुशीत आणि मोकळी होण्यासाठी साबुदाणा जास्त वेळ पाण्यात भिजवू नका किंवा साबुदाणा भिजवताना त्यात जास्त पाण्याचा वापर करू नका. तसेच साबुदाणा खिचडी करण्यासाठी जाड कढईचा वापर करा आणि शेंगदाण्याचे कूट हे जाडसरच वापरा. यामुळे साबुदाण्याची खिचडी मोकळी लुसलुशीत तयार होईल. टिप नंबर चोवीस, मेंदूवड्याचं पीठ पातळ झाल्यास ते घट्ट करण्यासाठी तुम्ही मेंदूवड्याच्या पिठामध्ये तांदळाचं पीठ किंवा थोडंसं बेसन किंवा रवा मिसळावा. यानंतर हे पीठ चांगलं फेटून घ्या आणि थोडा वेळ हे पीठ तसेच ठेवा, जेणेकरून पीठ घट्ट होईल आणि मेंदूवडे छान तयार होतील. टिप नंबर पंचवीस, उकडलेली अंडी लगेचच थंड पाण्यात टाकल्यास अंड्याचे कवचं सहज सोलता येतात. तर तुम्हाला आजच्या ह्या महत्त्वपूर्ण टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.